आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित सर्वच मान्यवर आणि उपस्थित माझ्या बंधू भगिनी आदी विद्यार्थी मित्र हो, प्रथमतः उपस्थित सर्वांना नमस्कार. मी ईशा नाणेकर. आज मी तुम्हाला माझ्यासाठी असलेले आदर्श व्यक्तिमत्व म्हणजेच ए पी जे अब्दुल कलाम यांविषयी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर आधी सूर्यासारखं तळपायची तयारी ठेवा. तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर आधी सूर्यासारखं तळपायची तयारी ठेवा, असा संदेश देणारे भारताचे अकरावे राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस पंधरा ऑक्टोबर हा जगभर वाचन प्रेरणा दिन व जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तमिळनाडू राज्यातील रामेश्वरम येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव अब्दुल पाकीर जैनुलुब्दीन अब्दुल कलाम असे होते. डॉक्टर अब्दुल कलाम मेहनती, जिद्दी, महत्त्वाकांक्षी आणि जगातील थोर शास्त्रज्ञ होते. अग्नी ह्या क्षेपणास्त्राच्या यशस्वी चाचणीमुळे ते मिसाईल मॅन ह्या नावाने ओळखू जाऊ लागले. स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी स्वप्ने पाहणे आवश्यक आहेत असे अब्दुल कलाम नेहमी म्हणत असत. आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी आपल्या अंगी असलेल्या सर्व शक्तींचा, सामर्थ्याचा पूर्ण उपयोग आपण केला पाहिजे. डॉक्टर अब्दुल कलाम हे म्हणजे युवा पिढीसाठी चालते बोलते विद्यापीठ होते, त्यांचे प्रेरणास्थान होते. चांगले पुस्तक व चांगल्या मित्राचे महत्त्व सांगताना ते म्हणतात की एक चांगले पुस्तक हजार मित्रांइतकं असतं, एक चांगलं पुस्तक हजार मित्रांइतकं असतं आणि एक चांगला मित्र एका ग्रंथालया इतका मोठा असतो आणि एक चांगला मित्र एका ग्रंथालया इतका मोठा असतो. त्यामुळे आयुष्यात चांगले मित्र बनवा व चांगल्या पुस्तकांचे वाचन करा. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांचे बालपण अतिशय गरीब परिस्थितीत व संघर्षमयी वातावरणात गेले, परंतु त्यांनी जिद्द सोडली नाही. त्यांनी जी स्वप्ने पाहिली ती सत्यात उतरवण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले, संघर्ष केला आणि आपले ध्येय गाठले. Low aim is a crime असे म्हणत मोठी स्वप्ने पहा आणि ती सत्यात उतरवण्यासाठी अथक परिश्रम करा असा मंत्र त्यांनी युवकांना दिला. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांनी वर्तमानपत्र विकण्यापासून ते भारताचे अकरावे राष्ट्रपती बनण्यापर्यंतचा प्रवास अथक परिश्रमाने पूर्ण केला. शिक्षणाशिवाय आपण आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही असं त्यांनी सांगितलं व जीवनात शिक्षण अतिशय महत्त्वाचे आहे असे ते सांगतात. जाता जाता मी अब्दुल कलामांचं एकच वाक्य बोलू इच्छिते जे आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी ठरू शकतं. अपयश नावाच्या रोगासाठी आत्मविश्वास आणि अथक परिश्रम हे जगातील सर्वात गुणकारी औषध आहेत.
आपण भाग्यशाली आहोत की आपल्याला डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांसारखे नेतृत्व लाभले. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी अब्दुल कलामांचे अब्दुल कलाम अनंतात विलीन झाले. डॉक्टर अब अब्दुल कलाम हे आजही त्यांच्या कार्याच्या रूपाने, विचारांच्या रूपाने आपल्यासोबत इथे अस्तित्वात आहेत. अशा थोर व्यक्तिमत्वाला मी कोटी कोटी वंदन करते आणि इथेच मी थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. शान माझी मराठी, मान माझा मराठी, स्वाभिमान माझा मराठी, अभिमान माझा मराठी. नमस्कार सर्वांना, मी ईशा नाणेकर. आज मी तुम्हाला माझा आवडता विषय म्हणजेच मराठी भाषेबद्दल थोडं बोलणार आहे. मराठी भाषा ही सर्वांग सुंदर भाषा आहे. मराठी ही फुलाहूनही कोमल आहे तर वेळप्रसंगी वज्राहूनही कठोर आहे. मराठी भाषा मराठी भाषेत विपुल असे ज्ञानभंडार आज उपलब्ध आहे. मराठी भाषा ही संस्कृत भाषेपासून तयार झाली असून ती आपल्या जगातील सर्वात प्राचीन भाषा आहे. मराठी ही जगभरात सर्वाधिक बोलली जाणारी पंधरावी भाषा आहे, तर भारतात बोलली जाणारी ही तिसरी भाषा आहे. महाराष्ट्र तसेच गोवा ह्या दोन राज्यांची मराठी ही अधिकृत राजभाषा आहे. तेराव्या शतकातील वारकरी संत ज्ञानेश्वर यांनी भगवद्गीतेवर मराठीत ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव नावाचा ग्रंथ लिहिला. मुकुंदराज हे तेराव्या शतकातील जगणारे कवी होते आणि मराठीत रचणारे पहिले कवी असे म्हटले जाते. आपल्या साहित्यिक समृद्धीसाठी ओळखल्या जाणाऱ्या मराठीने नामवंत कवी, लेखक आणि विद्वान तयार केले आहेत. ज्ञानदेवांनी रुजविली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकविली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढविला तो वान मराठी, माझी मायबोली अमुचा अभिमान मराठी. आणि आपली मायबोली अभिमानाने बोलली पाहिजे. जाता जाता मी दोनच शब्द बोलू दोनच वाक्य बोलू इच्छिते. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. धन्यवाद.